महाराज की जय. जगदंबा माता की जय. सती सामत की जय. सेवालाल महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. संत रामरावजी महाराज की जय. सद्गुरु श्री प्रेमदास महाराज की जय. सद्गुरु माऊली ज्योतिरामजी महाराज की जय. सब संतन की जय. ओम जय सेवालाल, जय जय सेवालाल, भज मन प्यारे जय सेवालाल, जय सेवालाल, जय जय सेवालाल, भज मन प्यारे जय सेवालाल.
जय सेवालाल जय जय सेवालाल भजमन प्यारे जय सेवालाल जय सेवालाल जय जय सेवालाल भजमन प्यारे जय सेवालाल.
जय सेवालाल, जय जय सेवालाल, भज मन प्यारे जय सेवालाल, जय सेवालाल, जय जय सेवालाल, भज मन प्यारे जय सेवालाल.
जय सेवालाल जय जय सेवालाल भजमन प्यारे जय सेवालाल जय सेवालाल जय जय सेवालाल भजमन प्यारे जय सेवालाल.
हे सेवालाल नाम मिठो, भाव प्रेमे दीवो नरटो, घटे घटे मसेर पूजा बेटो, ने करी जो मत वाग जो खोटो.
जय सेवालाल जय जय सेवालाल प्यारे जय सेवालाल
वा भाई वा भाई. शे डिगराव म्हणतो रे, डिगराव शे.
जय सेवालाल भजमन प्यारे जय सेवालाल.
आव आव. सेवालाल नाम भारी मिठो, भाव प्रेमे दीवो नरटो, घटे घटे मसेर पूजा बेटो, ने करी जो मत वाग जो खोटो.
जय सेवालाल जय जय सेवालाल भजमन प्यारे जय सेवालाल जय सेवालाल जय जय सेवालाल भजमन प्यारे जय सेवालाल.
ऊज माता पिता सेरो, पालन पोषण ऊज कररो, पावर काढो पुरो पुरो, ये बगीचा हरो.
भरो.
हो जय सेवालाल जय जय सेवालाल भजमान प्यारे जय सेवालाल जय सेवालाल जय जय सेवालाल भजमान प्यारे जय सेवालाल.
ए भक्तेरे हाके आय वाळो नाव जुरी री लोटे वाळो दया घनाऊ आई वाळो भमियार मुंडी तोडे वाळो.
हो जय सेवालाल जय जय सेवालाल भजमान प्यारे जय सेवालाल जय सेवालाल जय जय सेवालाल भजमान प्यारे जय सेवालाल.
हा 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 वा भाई वा. मन मनियान आवरलो वेळ घडी मा सावरलो नाम रस प्याला अमृत पिलो सेवक संतोष केरो वनोली वाळो.
हो जय सेवालाल जय जय सेवालाल भजमान प्यारे जय सेवालाल जय सेवालाल जय जय सेवालाल भजमान प्यारे जय सेवालाल.
वा भाई वा भाई. ओ हो हो. भजन कीर्तन कशासाठी? संत महात्मा केताणी चले गए. भजन कीर्तन कशासाठी? तर माणसाला माणुसकी येण्यासाठी. भजन कीर्तन काही करमणूक छेनी, भजन काही मनोरंजन छेनी. मेरे भाइयो, ये मणक्या न मणक्या बने सारू ये कलियुगेरी माई ई साधन छ, ई साधन छ. करताणी मन मनियान आवरलो. ई जो मन छ आपणे शरीर में जो वसरो हो मन छ, ई मन बडो चंचल छ.
हॅलो बस.
ई मन स्थिर छेनी, स्थिर छेनी, एके जागे पर रेनी मन. हा तम आता शरीरे रूपे ते आता बेटे छो तम मारी याडी बहन आता बेटी छ. मेरे भाइयो तम शांत बेटे छो. हा भजन सांभळ रे छो, पण काही काही मन क्यारो मन जो कोण केरी केरी घणे घरे माई मन लागरो बी. हा केरी केरी वावरेर माई मन गुतारो बी. म्हणजे मन शरीराती देहरातच आपण, पण मन कधीतरी भटकरो छो, मन कधीतरी
भटकरो
काय काय मन क्यार मन चपलेम गुतारो छो, चपले रे माई
उतारो
देर भजने भेटो मार चप्पल बटाले जाय काय, मार चप्पल बटाले जाय काय. <laughs> असे म्हणजे केरो तात्पर्य म्हणजे हे मनेन जागे प्लाय सारू ही भजन ई.
भजन
हमारे शिवलाल मगन राठोड कनिष्ठ प्रशासन अधिकारी जिल्हा परिषद बीड इंदूर समिती पाच सौ एक रुपया हमने भजनी मंडळीने सप्रेम भेट दिने. और साथोसाथ हमारे गुरुबंधु सकाराम महाराज वडवणी इंदूर समिती एकावन्न रुपया आशीर्वाद दिने. और साथोसाथ अंकुश राठोड शिक्षक बीड इंदूर समिती सुद्धा एक सौ एक रुपया सप्रेम भेट दिने. धन्यवाद सर, धन्यवाद सर. तो वरे सारू ई भजन ई
भजन
आणि ये मळे भे आयुष्यमा मळे भे जिंदगीमा આપણે ती मनक्यारो जो कर्तव्य छ, मनक्यारो जो एक प्रकारे काम छ, कार कारागिरी छ, जे मनक्यारो कर्तव्य छ उच काम करणो, उच काम
करणो
नहीं तो फालतू काम करिया आपण जे कामे काही गरज छे नहीं वो काम करू क्रिया तो हमारा वेळ व्यर्थ चले जाए, व्यर्थ
चले जाए।
वेळ पुन्हा मळे वाळा छ काही,
कोने
बाळपणो पुन्हा होटो आय वाळो छ काही, जवानी पुन्हा होटो आय वाळा छ काही, बुढापेर में शे हरदावच से
कोने कोने हरदावज
करताणी ए मळे भे आयुष्यमा मळे भे जिंदगीमा आपण शेती आचोरेर प्रयत्न करे चाहे प्रयत्न
करे जाए।
करताणी भलो तो केरी आचो करजो आचे म भला मत भेळजो, भलो तो केरी आचो करजो आचे म भला मत। हा मामा थाळी वजन करताणी भलो तो केरी आचो भलो तो केरी आचो कर करताणी आपण ई केरी छा की भलो विय तो केरी आचो करजो, पण आचे म भला मत भेळजो। जर कदाचित केरी आचो वेरो विय आचो चालरो विय तो बल्ला करे प्रयत्न मत करो। ईच भजने में आपणे शिकेर छ भलो विय तो केरी आचो करजो आचे रे माई मत भला भेळ। ए विचार कर चाल कमीच गणे साल, बिगाड़ मत ताल वे जाय भोड़ा हाल। ए जमतो विय तो केरी जमाना दीजो, भलो विय तो केरी आचो करजो। ओहो करताणी विचार करताणी चाला। हा ही आयुष्य फार क्षणिक छ, क्षणभंगुर नाही देहाचा भरोसा, यार भरोसो छे नी, यार नो गॅरंटी रो ये जीवडा छ। ओरे सारू बिगाड़ मत ताल वेजाय भोडा हाल, जमतो वियतो केरी जमान दिजो, जमतो वियतो આપણે हाथे जर आचो वेतो विय तो हम आचो करेर प्रयत्न करे चाहे प्रयत्न करता हमारे ये भजनारे बद्दल हमारे श्रीराम महाराज पाटील इंदुर सामुती एकावन्न रुपयारो सप्रेम भेट देण्याचं धन्यवाद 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 सर।
करे जाए।
मेरे भाइयों तम हम निमित्त मात्र छा, आपण केते वे हम ई कर रहे हम वो किदे कोणी शे करता करविता वो भगवान छ, वो भगवान छ, आपण निमित्त मात्र छा। ओरे सारू भलो वियतो केरी आचो कर भलो विया तो केरी आजो करजो। आओ करताने हमारे गुरु बंधु हमारे बंडू महाराज प्राध्यापक बीड इंदौर समिति सुद्धा हमने एक सौ एक रुपया रो सप्रेम भेट देने धन्यवाद करतानी। निमतेन तमाम मानव तमाम मुरली वालो श्याम देखरो दशरो काम सुखे सुखे मयांग सामिल विजो ए भलो विया तो केरे आजो। आओ जर एखादी गामेर माई मंदिर बंदातो विय मंदिर बंदातो विय सप्ताह येतो विय कतरी भली आच वाच कतरी भली आच वाच पण अरे बाई हम लकडा न घालीच्या काय काय म्हण क्या लकडा घालू करत नाही का विघ्न संतोषी विघ्न संतोषी. हा तो ये ये बात अच्छी छे नी मेरे भाइयों ये मंदिर कसे सारू. हा एरो कारण काही अरे भैया आपण मंदिर मान गए पण आपण जो आयवार लायवार जो लारेर पिढी छ जो जो आपण करिया जो वो करेवाळ छ कारण आजेरो जग असो छ ये अनुकरण जग छ. अनुकरण जग म्हणजे देखा देख करेवाळो जसो बाप करिय वसो बेटा करेवाळो जसो याडी करिय वो छोरी करेवाळ छ. वरे सारू आपण काहीतरी सत गतीर वाट वताताणी चले जावा आणि आपणे समाज रे माई ईज संदेश चार युगेती संत महात्मा केते अरे आणि प्रत्येक समाजेर में जना ज्ञानी वच जना संतेरो जना देवेरो अवतार वच जो असे तरेर अपने समाजेरे माई आज असे महान संत चले गए पुन्हा मळेवाळ छेनी वो संत रामराव बापू चलो गो संत प्रेमदास बापू चलो गो ये कोण र अरे ये अवतारी पुरुष र प्रेमदास बापू ज्ञानेश्वर महाराज अवतार मेरे भाइयों संत रामराव बापू प्रभु सेवादास महाराज अवतार असे तरेर आणि आज मात्र समाजेरे माई समाजेरे जनहितेर वात केवाळ आज आपणे समोर ज्योतिरामजी बापू छ. कारण बोलेवाळ खूप बोले रंग ढंगेती बोलच कल्ला कौशल्याती बोलच पण बोलेर में काही अर्थच छेनी. वरे सारू निमते नाम मानव तमाम मुरली वाळो श्याम देखरो दशरो काम सुखे सुखे मयांग सामिल विजो ए भलो तो केरी आजो आओ करतानी हम बड़े सोच समझन ये जीवनेर में चाली चाहिए. कारण आपण कहते हुए हमने कोई देख रहे कोणी हमने कोई देख रहे कोणी कोणी ये हमारा चुकीरो धोरण छ. फोटो काढ चालेल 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 ढोलक.
करतानी मेरे भाइयों, मग काही जास्त वेळ एकच ही शेवटीवर भजन बोलू छो, कारण वेळेर अभावी आज जर कार्यक्रम छ नियोजित असे आपले समाजेर अखिल भारतीय बंजारा कवी परमपूज्य ज्योतिरामजी बापू आपले वस्तीर में आओगे आणि संत महात्मा के कलियुगे रे माई, कलियुगे रे माई साधू थोर जाना, साधू थोर जाना, कलियुगी साधू थोर जाना. कलियुगे रे माई देवेर स्वरूप असे संत महात्मा छ. कारण साधू तोची देव, संत तोची देव आणि देव तोची संत असे तरेर ओरे सारू ऊपर आपण कोईतरी देखरो छ, आपण जो कार्य कर रहे छा <clears throat> तो देखेवाळो म्हणजे काही भगवान पण मालम राई मणक्या गणो चतुर प्राणी छ, घणो हुशार प्राणी छ करतानी वो अंगाडी जो कोण सीसीटीव्ही कॅमेरा बसार दिलो. सीसीटीव्ही कॅमेरा मोठे मोठे विहा हजारो लाखो आकिरो. ही सूर्यनारायण कोण छ मालम? ही सीसीटीव्ही कॅमेरा छ. रातवणारो चांदा ही सीसीटीव्ही कॅमेरा छ. वरमय आपण से देखू करचो तो वरे सारू आपण आचो वागेर प्रयत्न करे चाहे तो भगवाने शिवाय काही चाले वाळो छे नहीं. ओरे सारू भलो विया तो केरी आचो कर, ए भलो विया तो केरी आचो संपत्ती रो तोर क्षणिक चर जोर, सत्तारो लोर उतर जाय पोर, नबतो विया तो केनी नबान लीजो, भलो विया तो केरी आचो कर. सत्ता संपत्ती पामणी छ, संपत्ती रो तोर क्षणिक रो जोर छ. ओरे सारू આપણે ती नबतो वियो तो केनी नबान लीजो, रे दो विश्वास रताडो प्रभु जास, संतेरो सवास नितरे तो हम खास, ज्योतिरामेर केळो गुरुदेव रे दिजो.
भलो विया तो
तो करे तो कर दो तेरे माये माता भला भेड़ा दो।
ओहो करताणी रे दो विश्वास रकाडो प्रभु ध्यास, भगवाने सामो ध्यास रकाडो, कारण भगवानच तारे वाळो छ आणि भगवानच मारे वाळो छ। हा सुख समाधान शांती ई कत छ। आपण ये जगेम दिटे केनी सुख दिसायो कहीं, केनी शांती मळी कहीं, शांती मळी कहीं, कोणी मळी कोणी मळी। जना वो भगवान से वात दिनो से वात दिनो, पण एक वात वर पगे कन पडगी, देता देता एक वात वर पगे कन पडगी। कोणस वात? शांती नामेर वात, सुख नामेर वात, वो वात वरे चरणे कन पडगी। मेरे भाइयों, भगवान इस चरणे लागे शिवाय, भगवान रो नाम स्मरण करे शिवाय मन क्या शांती मिळे नहीं ये जुमले में ओरे सारू। पण आपण भक्ती कशी छ? आपण शे मतलबी भक्ती, मतलबी
भक्ती
आपण देवेन हरद कना कराचा डिलेम ताव आव जना डिलेम ताव आव <laughs>
जना
जना हरद कराचा। पंधरा वीस जण पाणी नाही आहे तो देवेन हरद कराचा, देवेन हरद भगवान भगवान देख भगवान देख भगवान साटा सुका गे साटा सुका गे कनावची कनावची पाणी असे तरे हरद कराचा।
कराचा
देवेन हरद कना कराचा। एखादी आदरात पोरात जर आपण एकले आरेविया एकले आरेविया आणि उपरती काही आबाळ गडगड गडगड किदो पज हरदावस देव पज हरदावस <laughs> देख भगवान देख भगवान बचा बचा असे तरे।
देव
पण सुके हरद किदे काही
कोने
सुके हरद करानी सुके हरद
कराने
आपल्याला वाटायचं की वा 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 बहुत बढिया बहुत बढिया. हा काही मार किती आडेन किती आबा आडे वाळो तो ओरे सारू आपण बडे शांत चित्ते ते बेटे छो.
चेने।
आज તમારે નગરીમાં प्रभु सेवादास महाराज याडी जगदंबा साक्षात मतो कुचो पौराम विये कोणी आज તમારે નગરીમાં આવગે वो, कारण असो आनंदेरो वातावरण सुंदर असो आजेरो प्रसंग छ. आणि हे सुंदर प्रसंगे प તમારે વસ્તીમાં अखिल भारतीय बंजारा कवी ज्योतिरामजी बापू आता आवगे छ. तो लगेच बापूजी वंदुरे कीर्तनेनं भजनेनं बापू सुरुवात करेवाळ छ. तरी आपण से ग्रामवासी शांत चित्ते ते बेसताणी कीर्तन सांभळ्यो भजन सांभळ्यो असे तरेर मंडळीनं शेन नमस्कार करू છું आणि मारे भजनेन मात रजा लू છું. हमारे बंडू भ्या बापूने व्यासपीठे बलाय.